नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतची आता ती झालेली अवस्था पाहता सगळेच आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तर मग सरोज आता शांतपणे सगळ्यांना सांगत असते की आत्तापर्यंत अद्वैतवरती एकही ओरखडा येऊ नाही दिला मी, आणि अद्वैतची जी काही अवस्था झाली आहे ती कलामुळेच झाली असं सरोजने तर ठरवूनच टाकलेलं असतं. सरोज आता कलाला म्हणत असते, आज तुझ्यामुळे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे माझ्या मुलाची मला अशी अवस्था बघावी लागतीये आणि हे सगळं तुझ्यामुळे होतंय. तू आमच्या जीवावरती तर उठलीसच, पण मात्र माझ्या मुलाच्या सुद्धा जीवावरती उठलीयस. जेव्हापासनं तू लग्न करून या घरात आली आहेस ना, तेव्हापासनं माझ्या मुलाला तू या घरात काय तर तू त्याच्या खोलीतसुद्धा त्याला सुखानं जगू देत नाही आहेस. तर मग सरोजचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर इकडे कलाला तर आणखीनच त्रास होत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अद्वैतची कंडिशन खूपच क्रिटिकल असते आणि अद्वैत आता हायपर झालेला असतो. त्याच्यामुळे ते नर्सला समजतं आणि नर्स लगेच आता यांच्या सगळ्यांच्या समोरून धावत धावत इकडे डॉक्टरांना बोलवण्यासाठी जाते. इकडे आता नर्स डॉक्टरांना सांगते की डॉक्टर, पेशंटची तब्येत आणखीनच बिघडली आहे. तर मग आता डॉक्टर आणि सिस्टर दोघी अद्वैतच्या रूममध्ये जाऊ लागतात. कला सिस्टरला विचारत असते की सिस्टर काय झाले सांगा ना. तर मग सरोज आता रागातच कलाकडे येते आणि कलाला म्हणू लागते, बघितलंस का आता माझ्या मुलाची काय अवस्था केली आहेस तू? उगाच आता डोळ्यात पाणी आणायची ना नाटकं अजिबात करू नकोस. माझ्या मुलाच्या तू पूर्णपणे जीवावरती उठली आहेस, याचा आणखी कुठला पुरावा हवाय ग तुला? इकडे डॉक्टर आता अद्वैतचं चेकअप करत असतात आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे आता या सगळ्या गोष्टीमुळे सरोजला सुद्धा त्रास होऊ लागतो. सरोजच्या आता डोक्यामध्ये भिंगतं, तिला चक्कर येऊ लागते. ते कलाला समजतं. कला लगेच सरोजला पकडते आणि सगळे तिला शांतपणे तिथे खाली बसवतात. सोम आता सरोजच्या जवळ बसतो आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतर काजल आता सरोजसाठी पाणी घेऊन येते आणि त्याच्यानंतर इकडे सरोज आता म्हणते की ठीक आहे मी. इकडे कला विचारत असते की सरोज मॅडम तुम्हाला बरं वाटतंय ना? याच्यावरती आता सरोज लगेच ओरडत म्हणत असते, तू तर माझ्या जवळसुद्धा उभं राहू नकोस. इकडे कला आता म्हणत असते, ठीक आहे मी नाही येणार तुमच्याजवळ, पण मात्र एवढं पाणी तरी प्या. पण मात्र सरोज आधीच खूप चिडलेली असते आणि कला आता सरोजला पाणी देते ते पाहता ती आणखीनच चिडते आणि कलाच्या हातातला ग्लास आता ती हिसकावून टाकते. त्याच्यामुळे ते पाणी सगळं खाली सांडतं. सरोज आता लगेच खूप चिडते आणि मोठ्याने ओरडत कलाला म्हणते, तुला काही अक्कल बिक्कल आहे की नाही? मी तुझा एवढा त्यागा करते, तुझ्याशी एवढं चिडून बोलते आणि तरीसुद्धा तू माझ्यासमोर पाण्याचा ग्लास धरून उभी राहतीयस. तुझ्या हातून मी पाणी पिन असं कसं वाटलं तुला? अद्वैतला या त्रासामध्ये मी नाही बघू शकत. इकडे सरोज आता अद्वैतला म्हणत असते, अद्वैत तू असं का केलं? एकदा या मुलीला वाचवायला जाताना आईची थोडीसुद्धा तुला आठवण नाही आली का रे? तुझ्या जीवाला जर आज काही झालं असतं तर तुझी आई एक क्षणसुद्धा जिवंत राहू नाही शकली असती. असं का करतोयस तू? माझं सगळं आयुष्य फक्त तुझ्या भोवती फिरतंय. तुझ्या मागे कुठली जरी अडचण आली तरीसुद्धा मी कायम खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभी राहिली आहे रे. डॉक्टर आता अद्वैतला चेक करतच असतात, पण मात्र सरोजची आता अद्वैतची अशी झालेली अवस्था पाहता खूपच बिकट अवस्था झालेली असते आणि सरोजसुद्धा खूप रडत असते.
ती सुद्धा स्वतःला सावरू शकत नसते. अद्वैतच्या काळजीपोटी कलाच्या सुद्धा डोळ्यामधलं पाणी थांबत नसतं. सरोज आता रडतच म्हणत असते, तुझा हा त्रास मला दिसत असून सुद्धा मी तुला काहीही करू नाही शकत आहे. इकडे सोहम आता लगेच सरोजला शांत करत म्हणतो, अगं काकी सावर स्वतःला, असा त्रास करून घेऊ नकोस. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अद्वैतच्या काळजीपोटी आबासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तर रजनी आता आबांकडे येते आणि आबांना शांत करत त्यांना पाणी देते. रजनी आता आबाला म्हणत असते, आबा तुम्ही एवढा विचार केलात ना तर त्यामुळे तुमच्या तब्येतीवरती परिणाम होईल, तुम्ही जरा शांत व्हा ना. आबा मात्र आता रजनीला म्हणत असतात की अगं रजनी, आपल्या घरामध्ये जे काही घडलंय ना ते पाहता मी शांत कसा राहू. अद्वैतचं असं झालंय तरीसुद्धा सोहमला, नैनाला, रोहिणीला काहीच फरक पडलेला नसतो. त्यांना तर कसलंही टेन्शन आलेलं नसतं. आबा इकडे अद्वैतच्या टेन्शनमुळे रडायला लागलेले असतात आणि आता म्हणत असतात, माझ्या अद्वैतची काय अवस्था झाली असेल ग. नालायक सोहम तर चक्क मोबाईलवरती गेम खेळत बसलेला असतो. इकडे आता रजनी आबांना म्हणत असते, आबा ते सगळं ठीक आहे, पण मात्र तुम्ही आधी गोळ्या घ्या. पण मात्र आबा गोळ्या घेण्यासाठी नकार देतात. नैना आता त्याच संधीचं सोनं करायचं ठरवते आणि आता आबांच्या जवळ येऊन बसते. नैना आता आबांना म्हणू लागते, आबा ते काही नाही हा, तुम्हाला आज माझं ऐकावंच लागेल आणि आज मी आबांना माझ्या हाताने औषध देणार आहे. नैना आता रजनीकडनं त्या गोळ्यांचा ट्रे घेते आणि आता नैना आबांना म्हणत असते, आबा हे जे काही झालंय ना ते खूप भयंकर आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना सुद्धा खूप टेन्शन आलंय, पण मात्र तरीसुद्धा आपल्याला यातून सावरायलाच हवं. तुम्ही ना अजिबात नका टेन्शन घेऊ, तुम्ही ना गोळ्या घ्या. नैना आता आबांना गोळ्या देण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र आबा काय कोणाचंच काही ऐकत नसतात. नैना आता म्हणू लागते, आबा हे जे काही झाले ना ते खरंच खूप भयंकर आहे आणि खूप मोठं आहे, पण मात्र जर तुम्हाला जर काही झालं तर आम्ही कोणाकडे बघायचं, आणि तुम्हाला जर काही झालं ना तरीसुद्धा मला ते अजिबात सहन नाही होणार नाही. भलेही तुमची ती सून बाहेर असेल, पण मात्र ही सून अजूनपर्यंत घरात आहे ना, आणि मी इथल्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे मॅनेज करेल. आबा प्लीज तुम्ही या गोळ्या घ्या. पण मात्र आबा तरीसुद्धा गोळ्या घ्यायला नकार देत असतात. नैना आता आबांना म्हणत असते, आबा तुम्ही प्लीज माझ्यासाठी तरी गोळ्या घ्या, मी तुम्हाला शपथ घालू का? आता तरच तुम्ही माझं ऐकणार असाल ना तर मी तसंच करते. आता नैनाचं हे सगळं बोलणं पाहता आबा आता शेवटी नैनाच्या हातनं गोळ्या घेतात. ते पाहता आता नैनाचा प्लॅन तर सक्सेसफुल झालेला असतो, कारण नैनाला काही करून आबांची सिंपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करायचा असतो. ते पाहता रोहिणी आता स्वतःशीच म्हणते, बरोबर जमलं हिला सगळं. या नैनाला स्वतःची वाट कशी शोधायची ना हे बरोबर जमतं. पण मात्र रोहनकडे पाहत रोहिणी म्हणते की याचं कसं होणार आहे ना हे कोणालाच नाही माहिती, याच्यासाठी किती करायचं. इकडे सरोज आता खूपच रडत असते. तर मग आता कला सरोजच्या खांद्यावरती हात ठेवत तिला शांत करत म्हणत असते की सरोज मॅडम तुम्ही रडू नका, अद्वैतला काहीही होणार नाहीये, तो लवकर बरा होईल. पण मात्र सरोज आता कलाचा हात हिसकावून टाकते आणि तिचा तिरस्कार करत तिला म्हणते, तू आत्ताच्या आत्ता इकडनं माझ्या डोळ्यासमोरनं चालती हो, तूच काय तुझी अख्खी फॅमिली इकडनं चालती व्हा. इकडे आता कलाचे बाबा इकडे सरोजसमोर हात जोडतात आणि हात जोडत म्हणतात की हे बघा मॅडम, अद्वैत रावांचं जे काय झाले ना त्याच्यामुळे आम्ही समदेच खूप हादरलोय.
पण याच्यामध्ये माझ्या पोरीचा काहीच दोष नाही आहे. जे झालंय ना त्यातनं ती अजून सावरलीसुद्धा नाही आहे. आता इकडे सरोज लगेच म्हणते, म्हणजे तुम्ही मला उलटून बोलणार आहात तर? कलाचे बाबा म्हणत असतात, तुम्हाला उलटून बोलणारा मी कोण, पण मात्र हे जे काही झाले ना त्याचा आरोप माझ्या पोरीवरती नका करू. कलाने अद्वैतरावांना वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले. ॲम्ब्युलन्सला येण्यासाठी चाळीस मिनटं लागणार हे म्हटल्यानंतर कलाने आता स्वतः अद्वैतरावांना रिक्षेमध्ये घातलं आणि स्वतः हॉस्पिटलमध्ये घेऊन आली. खरं तर त्या आगीमुळे तिलासुद्धा जखमा झाल्या आहेत, पण मात्र एक शब्दसुद्धा ती नाही बोलली. पण मला माहिती आहे की जोपर्यंत अद्वैतरावांना बरं वाटणार नाही तोपर्यंत ती स्वतःकडे बघणारसुद्धा नाही. कधी मी हे बोललो नाही, पण बाप म्हणून सांगतो की कलेने अद्वैतरावांसाठी लई केलंय आणि लई करते. ते दोघंसुद्धा एकमेकांसाठी आपल्या संसारातली कर्तव्ये मनापासून करायला आहेत. इकडे आता कलाच्या बाबांचं बोलणं ऐकल्यानंतर सरोजला तर खूपच चीड येते. सरोज आता खूप मोठ्याने ओरडत म्हणते की बास करा आता तरी, तुमच्या मुलीची काळजी घेणं हे बंद करा. तर सरोजचा आवाज ऐकल्यानंतर तिथे नर्स येते आणि त्यांनी शांत करत म्हणते की काय चाललंय तुमचं हे सगळं, शांतता ठेवा, हे हॉस्पिटल आहे, कारण इथे बाकीचे सुद्धा पेशंट आहेत आणि त्यांना त्रास होतोय. तर कला आता त्या नर्सची माफी मागत म्हणते, I am so sorry madam, आमच्यामुळे त्या पेशंटला त्रास होणार नाही याची काळजी घेतो आम्ही. सरोज आता म्हणू लागते, एवढी काळजी दाखवायची गरज नाही आहे. मी जेव्हा तुला हजार वेळा सांगत होते ना की त्या दुकानात जाऊ नकोस, तेव्हा तू ऐकलं असतंच माझं, आणि आज माझ्या मुलावरती हे वेळच आली नसते. तेवढ्यात आता तिथे डॉक्टर येतात. त्याच्यानंतर डॉक्टर आता कलाच्या जवळ येतात आणि कलाला म्हणतात, तुम्ही अद्वैत चांदेकरांच्या मिसेस ना? याच्यावरती कला आता हो बोलते आणि डॉक्टरांना विचारत असते की डॉक्टर काय झालं, काही काळजी करण्याची काही गरज नाही आहे ना? आता याच्यावरती डॉक्टर म्हणू लागतात की मी काही खोटं सांगणार नाही आणि तुमच्यापासून काही लपवणारसुद्धा नाही आहे. His condition is very serious. आता अद्वैत सिरियस आहे हे डॉक्टरांच्या तोंडून ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सगळेच आता खूप घाबरून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नैना आबांना म्हणत असते, आबा मी म्हणते की तुम्ही तुमच्या खोलीमध्ये जरा वेळ थोडा वेळ पडा, आराम करा, मी तुम्हाला तुमच्या खोलीमध्ये घेऊन जाते. पण मात्र आबा म्हणत असतात की नाही नको, मी इथेच ठीक आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे रोहिणी हळू आवाजामध्ये राहुलला म्हणते, अरे राहुल काय चाललंय तुझं, जरा डोकं वरती करून ना स्वतःच्या बायकोकडे बघ, खूप काही शिकशील. माझा मुलगा इतका बिंडोक असेल ना असं मला वाटलंच नव्हतं. इकडे आता राहुल म्हणत असतो, मॉम I don't care, तिकडे तो सिरियस जरी असला ना तरीसुद्धा मला काहीही फरक पडणार नाही आहे. इकडे नालायक रोहिणी म्हणत असते, तो गेला ना तर बरंच होईल, कारण चांदेकरांचा सगळा बिझनेस तुझ्या हातामध्ये येईल. पण तू असा मोबाईलवरती गेम खेळत बसला ना तर डॅड तुझ्या हातामध्ये प्रॉपर्टी काही तर एक डमडीसुद्धा देणार नाही. तू आत्ता या क्षणी काय करायला हवं होतंस? अरे जरा अद्वैतची काळजी दाखव ना, तुला किती त्रास होतोय ते दाखव ना. अद्वैत नसताना स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळते तुला आणि तरीसुद्धा तुला त्या संधीचं सोनं नाही करायचं का?
तुझ्यापेक्षा ना तुझ्या बायकोला जास्त अक्कल आहे. रोहिणीचं आता बोलणं पाहता राहुल लगेच आबांना म्हणतो, आबा अद्वैत माझा दादा आहे आणि मी त्याला काहीही होऊ देणार नाही. आबा तुम्ही अजिबात काळजी करू नका. इकडे राहुल, नैना, रोहिणी हे फक्त त्यांच्या स्वार्थापोटी काळजी दाखवत असतात. इकडे दुसरीकडे डॉक्टर सांगत असतात की त्यांना आधीपासूनच अस्थमा आहे, त्याच्यामुळे त्यांची कंडिशन आणखीनच क्रिटिकल होत चालली आहे. त्याच्यामुळे आम्ही काहीही सांगू नाही शकत आहे. त्यांचे ना आपल्याला बरेच टेस्ट करावे लागणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही या कन्सेंट फॉर्मवरती सही करा. कला आता त्या फॉर्मवरती सही करू लागते, पण मात्र सरोज आता कलाच्या हातातला तो फॉर्म हिसकावून घेते आणि कलाला म्हणते की तुला त्या फॉर्मवरती सही करण्याची काहीही गरज नाही आहे, तू त्याच्यापासनं चार हात लांबच राहा. त्याची आई अजून जिवंत आहे, ती बघेल काय करायचं. इकडे आता कला डॉक्टरांना विचारत असते की डॉक्टर त्याला नक्की बरं वाटेल ना? त्याच्यावरती डॉक्टर आता कलाला म्हणतात की त्यांची कंडिशन क्रिटिकलच आहे, पण मात्र आम्ही आमच्या बाजूने खूप प्रयत्न करतोय, पण मात्र कधी आणि कसं काही घडेल ना ते नाही सांगू शकणार. सरोज आता त्या फॉर्मवरती सही करते आणि डॉक्टर तिकडनं निघून जातात. इकडे दुसरीकडे आबा खूपच टेन्शनमध्ये असतात आणि ते रजनीला म्हणतात, रजनी आपण एकदा तिकडे फोन करून विचारूयात का? माझा जीव ना लईच घाबराघुबरा व्हायला लागलाय. आपण एकदा ना अद्वैत ठीक आहे ना हे कळलं ना मग माझा जीव ना भांड्यात पडल. इकडे रजनी आता म्हणू लागते, मलासुद्धा वाटलं होतं की फोन करावा, पण मात्र हॉस्पिटलमध्ये कोणी फोन घ्यायच्या परिस्थितीत असेल की नाही हे माहिती नाही, म्हणून मी तुम्हाला काही बोलले नाही. रजनी आता फोन लावायला लागते, पण मात्र तेवढ्यात आबांच्या फोनवरती सरोजचा फोन येतो. सरोज आता आबांना म्हणते की आबा आत्ता डॉक्टरांशी बोलणं झालं माझं. डॉक्टर म्हणतात की त्याला आधीपासूनच अस्थमा असल्यामुळे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात, आत्ता तो सिरियस आहे आणि त्याच्या बऱ्याच टेस्ट कराव्या लागतील असं म्हणतायत. तर मग सरोजचं हे बोलणं ऐकल्यानंतर आबासुद्धा खूप टेन्शनमध्ये येतात. आता रजनी म्हणू लागते की वहिनी तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं ठीक होईल. याच्यावरती सरोज आता रडतच म्हणत असते की नाही अगं, रिस्क आहे खूप. सरोज आता सगळा दोष कलावरती ढकलवून देत म्हणते, ती मुलगी या घरामध्ये आली आणि तिने सगळं वाटोळं केलंय. रजनी आता म्हणत असते, वहिनी तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका आणि बाकी कसलाही विचार नका करू. रजनी आता म्हणत असते, ती मुलगी आणि तिची ती फॅमिली अख्खे माझ्या डोक्यावरती येऊन बसलेत, साधे ते चुकलेत एवढं सुद्धा म्हणायची धमक नाही आहे त्यांच्यामध्ये. आणि तिचे आई वडील तर सतत तिचं कौतुक करत आहेत की अद्वैतला तिने कसं बाहेर आणलं, ॲम्ब्युलन्स यायला यायला वेळ होता, तिने कसं त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं, सगळं काही नुसतं ऐकून दाखवतायत. पण एवढं सगळं सांगताना ते हे विसरतायत की अद्वैतने एवढी मोठी रिस्क घेऊन कलाला त्या आगीतून वाचवलं. आबा आज त्या मुलीने माझ्या मुलाला आयुष्यातून उठवलंय. तर मग आबा आता लगेच सरोजला समजावून सांगू लागतात की अगं सरोज, तू फक्त एका बाजूने विचार करायली आहेस. अगं कलाने त्या आगीतून अद्वैतला बाहेर काढलं आणि हॉस्पिटलला घेऊन गेली. अगं त्यावेळी जास्त वेळ जर अद्वैत त्या आगीमध्ये राहिला असता आणि मग हॉस्पिटलमध्ये जायला उशीर झाला असता तर मग आपण काय केलं असतं? अगं प्रत्येक गोष्टीमध्ये वाईट बघणं हे थांबव.
प्रसंग काय आणि सरोज तू काय बोलायलीयस? अशा प्रसंगी आपण समदे नेटानं एकमेकांच्या बरोबर उभं राहणं गरजेचं आहे. सरोजचं म्हणणं असतं, राहू ना आपण सगळे एकत्र उभे राहू, पण मात्र फक्त चांदेकर या खऱ्यांची लुडबुड आपल्याला कशासाठी हवी आहे? त्यांच्यामुळे हे सगळं झालंय ना, ती माणसं मला इथे अजिबात नको आहे. हजार वेळा मी त्या मुलीला सांगितलं होतं की त्या फडतूस दुकानामध्ये जाऊ नकोस, जाऊ नकोस, पण मात्र तिने नाही ऐकलं. ती जर त्या दुकानामध्ये गेली नसती ना तर आगसुद्धा लागली नसती. आग जर लागली नसती ना तर आज माझ्या अद्वैतच्या जीवावरती बेतलं नसतं. इकडे आता आबा सरोजला म्हणत असतात, हे बघ सरोज, तू जे काही बोलायली आहेस ना त्याच्यामध्ये काही बी तथ्य नाहीये. सरोज आता आबांना म्हणते, आबा मी फक्त अद्वैतच्या तब्येतीविषयी कळवायला तुम्हाला फोन केला होता. आणि आता फोन बंद करून टाकायला लागतंय. पण मात्र तेवढ्यात आता रोहिणी लगेच म्हणते, डॅड मला सरोज वहिनीचं म्हणणं पटतंय. पण मात्र सरोजने फोन बंद केलेलाच नसतो. सरोज आता रोहिणीचं सगळं काही बोलणं ऐकत असते. रोहिणी म्हणत असते, हे सगळं ना ते फक्त कलामुळेच झालंय. सगळं करून सवरून महानिराळी राहणारी आतल्या गाठाची बाई आहे ती. आता जर अद्वैतला काही झालं असतं तर तिने जबाबदारी घेतली असती का? तर अजिबात नाही. ती तर म्हणाली असती तर मी काही केलंच नाही आहे, माझं काही चुकलंच नाही आहे, अशीच आहे ती. आणि म्हणून सरोज वहिनी जे म्हणती ना ते मला पटतंय. ही कला म्हणजे ना एखाद्याला सांगायचं की उंचावरनं उडू मार, पण मात्र जेव्हा त्याने उडी मारली ना तर त्याला लागल्यानंतर फुंकर घालायची ॲक्टिंग करायची. इकडे सरोजसुद्धा रोहिणीचं ते सगळं बोलणं ऐकत असते. इकडे रोहिणी म्हणते की आबा तिला जर त्या जबाबदारीची जाणीव असती ना तर ती त्या दुकानामध्ये जाऊन बसलीच नसती. वेळेवरती जर घरी घरी आली असती ना हे सगळं घडलंच नसतं. तर मग आता इकडे सरोजसुद्धा आबांना म्हणते की रोहिणी जे म्हणती ना ते बरोबर आहे आबा. आबा अद्वैत आपला लाडका नातू आहे असं म्हणता ना तुम्ही, आणि त्याच्यामुळे सगळं वैभव मोठं झालंय असं सुद्धा म्हणता ना, आणि तरीसुद्धा तुम्हाला कलाचीच बाजू घ्यायची आहे. आबा आता मला तुमचं खरंच काही कळेनासं झालंय, का तुम्ही सारखी सारखी तिची बाजू घेताय? तिची बाजू घेणं आता थांबवा आबा. आबा एक गोष्ट लक्षात ठेवा, केवळ तुमच्यामुळे त्याचं लग्न कलाशी झालंय. रोहिणी आणि सरोज दोघी आता आबांना वाटेल तसं बोलत असतात आणि आबा फक्त शांतपणे त्यांच्या दोघींचंही बोलणं ऐकून घेत असतात. सरोज आता म्हणत असते, तो मध्ये जे काही चांगलं वागत होतं ना ते फक्त तुमच्यामुळे वागत होता. तुमची तब्येत चांगली राहावी, तुम्हाला कुठलाही त्रास होऊ नये म्हणून तो काळजी घेत होता. मला सुद्धा केवळ फक्त तुमच्यासाठी तिला चांगलं वागावं लागतं. बाकीच्यांचं मला माहिती नाही, पण मात्र मला या गोष्टीचा कंटाळा आलाय. सरोज आबाचं काहीच ऐकत नाही आणि फोन बंद करून टाकते. इकडे या गोष्टीमुळे रोहिणी, नैना, राहुल यांच्या तिघांनाही खूप आनंद झालेला असतो. पण मात्र आबा आता शांत असतात आणि त्यांना या गोष्टीचं सुद्धा खूप टेन्शन येतं. त्यानंतर रात्री डॉक्टर आता अद्वैतचं चेकअप करून येतात आणि डॉक्टर यांच्या सगळ्यांना सांगतात की सध्या त्यांची कंडिशन ही स्टेबल आहे, पण मात्र त्यांना शुद्ध आलेली नाही आहे, त्याच्यामुळे काहीही सांगता येत नाही आहे. आणि डॉक्टर तिकडनं निघून जातात. इकडे आता अद्वैतला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करत असतात. तर मग आता कला अद्वैतचा हात पकडते आणि चालता चालता त्याला म्हणत असते, अद्वैत तू अजिबात हिंमत हरू नकोस हा. भांडताना जसं कचा कचा भांडतोस ना तेव्हा हिंमत नाही हरत ना, तशीच आत्तासुद्धा हरू नकोस. हे बघ तू अद्वैत चांदेकर आहेस आणि अद्वैत चांदेकर कधीच हरत नाही असं म्हणतोस ना तू.
मग आज तुला ते सिद्ध करून दाखवण्याची वेळ आली आहे. तुला काहीही होणार नाही आहे, अंबाबाई आहे बघ आपल्या पाठीशी. कलाने अद्वैतचा हात पकडलेला असतो. ते पाहता आता सरोज चिडते आणि अद्वैत आणि कला यांच्या दोघांचाही हात हिसकावून टाकत इकडे कलाला म्हणते की तू सोड त्याचा हात, तुझी ना सावलीसुद्धा त्याच्यावरती पडता कामा नये, बाजूला हो आत्ताच्या आत्ता पहिल्यांदा. आणि आता ते अद्वैतला दुसऱ्या जिममध्ये शिफ्ट करतात. डॉक्टरांनी आता अद्वैतच्या जवळ कोणालाही जायला सांगितलेलं नसतं. इकडे आता सरोज आता कलाकडे येते आणि तिला म्हणू लागते, एव्हाना तुझ्या लक्षामध्ये आलंच असेल, तू जेव्हा जेव्हा त्याच्याबरोबर असतेस ना तेव्हापासून तो सारखा सारखा प्रॉब्लेममध्ये अडकतो, तेव्हा आता तू इथनं गेलेली बरी, आत्ताच्या आत्ता इकडनं निघून जा. जेव्हा तू त्याच्या आयुष्यातून निघून जाशील ना तेव्हा सगळं काही नीट होणार आहे. अगं तू आत्ताच्या आत्ता निघून जा इकडनं. पण मात्र कलाला अद्वैतच्या जवळ थांबायचं असतं. कला आता सरोजला म्हणत असते, मॅडम मला मान्य आहे की आपल्यामध्ये मतभेद आहे, वाद आहे, पण मात्र आता परिस्थिती नाही आहे तशी. कला रडतच सरोजला रिक्वेस्ट करत असते की मॅडम मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, मला प्लीज थांबू द्या. सरोज मात्र म्हणत असते, हे बघ ही परिस्थिती काय आहे कशी आहे हे तू मला सांगायची गरज नाही आहे, मी त्याची आई आहे, त्याच्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे हे मी ठरवणार. इकडे कलाला थांबायचं असतं पण सरोज तिला थांबूच देत नसते. तर मग कलाचे बाबा आता कलाला म्हणतात की कला तूच आत्ता म्हणालीस ना की ही परिस्थिती वाद घालायची नाही आहेस, मग त्यांची मनस्थिती ठीक नाही आहे, त्याच्यामुळे तूच जरा समजून घे. आणि आता कला समजून घेते आणि अद्वैतच्या जवळनं तिकडनं बाहेर जाऊ लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत खरे कुटुंब आता सगळं तिकडनं निघून गेलेलं असतं, पण मात्र कलाचा पाय तिकडनं निघू निघत नसतो. नैना आता हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि सरोज आता नैनाला म्हणते, तुला जर या घरामध्ये राहायचं असेल ना तर या मुलीला अद्वैतला भेटू द्यायचं नाही. कला आता अद्वैतकडे धावत धावत येत असते, पण मात्र नैना कलाला थांबवते आणि आता नैना कलाला म्हणते की तुला अद्वैतला भेटण्याची परवानगी नाही आहे. अद्वैत आता शुद्धीवरती येतो. कला अद्वैतच्या जवळ येते आणि अद्वैतला म्हणते की किती त्रास देणार आहेस अजून. याच्यावरती अद्वैत आता म्हणतो, पाय दाब माझे, माझी सेवा केली ना तर पुण्य लागेल तुझं. कला आता अद्वैतला मस्करीमध्ये मारते आणि त्याचे पाय दाबू लागते. तर मित्रांनो अद्वैत शुद्धीवरती आला आहे त्याच्यामुळे कला खूप खुश असते. पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.